चांदवड तालुक्यात दोन ठिकाणी अपघात, सात जण जखमी तर एकाचा मृत्यू. नाशिक जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यात मुंबई आग्रा महामार्गावरील राहुल घाटामध्ये दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी कंटेनर क्रमांक MH 04 FD 1293 चांदवडकडून मालेगावकडे 3 वाजेच्या सुमारास जात असताना घाटामधील वळण रस्त्याच्या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिराजवळ कंटेनर पलटी झाला. त्यामध्ये शंतनू विश्वास वयवर्ष 30 राहणार कलकत्ता, तारिकल विश्वास वयवर्ष 38 राहणार कलकत्ता, मोहम्मद एजाज वयवर्ष 26 राहणार उत्तर प्रदेश अलाहाबाद, सोपनकुमार गिरी वयवर्ष 41 राहणार पश्चिम बंगाल, सुनील चव्हाण वयवर्ष 28 राहणार UP वेरिगुन, विश्वास वय वर्ष 45 राहणार वेस्ट बंगाल हे सहा जण जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या अपघातात लासलगाव रस्त्यावरील मोटरसायकलवरून जात असताना शिंदे वस्तीजवळ ट्रॅक्टरला धडक मारल्याने आर्यन रवी वाघ वयवर्ष 30 तर अमोल साहेबराव गांगुर्डे वयवर्ष 25 राहणार गणूर हा जखमी झाला आहे. या सर्व जखमी असलेल्या रुग्णांना चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून त्यांना उपचारासाठी पाठवण्यात आले. तर या जखमी रुग्णांना चांदवड येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी मेहनत घेऊन त्यांच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. सदर घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.